डॉ. गोपाल बच्छिरे यांच्या उपोषण आंदोलनाला यश. शेतकऱ्यांच्या न्याय व हक्काच्या मागण्या शासनाकडून मान्य करून घेण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपाल बशिरे व त्यांचे सहकारी यांच्याकडून आमरण उपोषण सुरू केले होते. आज त्यास अंशतः यश मिळाले आहे. शेतकरी राजा यांच्या न्याय हक्क मागणीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बशिरे यांनी व त्यांचे सहकारी यांनी आमरण उपोषण केले. 4 दिवसानंतर जेव्हा त्यांची प्रकृती चिंताजनक झाली तेव्हा शासन व प्रशासन खडबडून जागे झाले. जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगे यांच्या मध्यस्थीने डॉक्टर गोपाल बशिरे यांची भेट घेऊन कर्जमाफी, शेतमालास भाव, शेतकऱ्यास 12 तास वीज या मागण्या आम्ही शासनाकडे पाठवून त्यांचा पाठपुरावा करून पूर्ण करून घेऊ. तसे जिल्हांतर्गत असलेल्या मागण्या, पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर देण्यात येईल, दुष्काळ, अतिवृष्टी व गारपिटीची नुकसान भरपाई देण्यात येईल, मेहकर विधानसभा मतदार क्षेत्रातील जलजीवन मिशनच्या कामाची उच्चस्तरीय चौकशी होऊन त्या चौकशीत तुमचा एक प्रतिनिधी घेऊन अशा प्रकारच्या मागण्या मान्य करून उपविभागीय प्रमुख रवींद्र जोग यांच्या माध्यमाने जिल्हाधिकारी यांनी मान्य केल्या व आज शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक नरेंद्रभाऊ खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदरभाऊ बुधवंत यांच्या साक्षीने उपविभागीय अधिकारी रवींद्र जोगे यांच्या हस्ते नारळ पाणी देऊन उपोषण सोडविण्यात आले. तहसील कार्यालयासमोर 4 दिवसापासून उपोषण सुरू होते. या उपोषणात शिवसेनेचे जिल्हा संघटक प्राध्यापक डॉक्टर गोपालसिंग बशिरे व सोबतीला प्राध्यापक गणेश बोचरे, लिंबाजी पांडव, किशोरभाऊ गारोळे, संदीपभाऊ गारोळे, गजानन जाधव सर, जिजाताई राठोड महिला जिल्हा प्रमुख जिजाताई राठोड, तालुका प्रमुख पार्वतीताई सुटे, नारायण बडी, श्रीकांत नागरे, परमेश्वर दहातोंडे, रमेश बापू देशमुख, लुकमान कुरेशी, हेमराज शर्मा, साहेबराव हिवाळे, शामभाऊ निकम, किसन पाटील, महावीर मोरे, जीवन घायाळ, श्रीकांत मादनकर, तानाजी मापारे, समाधान ठाकरे, शेख चांद, शेख आझम, शिवप्रसाद जोगदंड, लालूभाई मुल्लाजी, इक्बाल कुरेशी, अमोल सुटे, गोपाल खोतकर, गणेश पाठे, अंकुश पसरटे, संजीवनी वाघ, पार्वतीबाई सुटे, शालिनीताई मोरे, तानाजी अंभोरे, अजय बशिरे, योगेश कंकाळ, साहेबराव पाटील, फिरोज खान, बाबूभाई पठाण, सुनील कमडे, किसनराव आघाव, प्रसेनजित बशिरे आदी शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक बसले होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.